नमस्कार मित्रांनो, राम राम. आज मी आलो आहोत राजुरीच्या थोडं पुढं साईडला. इकडं राजुरी आहे आणि इकडं राजुरीपासून हे थोडंसं पुढं अंतरावर आलं आपण. इथं पेट्रोल पंप आहे एच पीचा. तर इथं सगळी नवीन पटरी टाकलेली आहे. जुनी पटरी सर्व काढून टाकून नवी पटरी टाकलेली आहे आणि त्या तिथे आपले packing machine आलेली आहे. आपण ती पण पाहणार आहोत. तर चला जाऊया. तर मित्रांनो, मी आता चाललो आहे त्या packing मशीनकडे. इथून थोडीशी लांब आहे ती. आपण मशीन आलेली आहे अशी. खूप मोठी अशी मशीन आहे. सध्या खूप जो जोरात वेगाने काम चालू आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या सध्या आपण राजुरीच्या पुढे दोन अतिशय वेगाने काम चालू आहे. ही एक मशीन आलेली आहे आणि माझ्या पाठीमागे ती एक मशीन आहे. दोन्ही packing machine आहे. खूप जोरात वेगाने काम चालू आहे, पाहू शकता आपण. मित्रांनो, ही जी पॅकिंग करत करत आता ही ट्रेन चालली आहे बीड पस्तोर. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे ट्रेन आहे ती.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. आपण जे स्पॉटला होतो ते जे गाव आहे ते काकडहिरा म्हणून गाव होतं. इथून थोडंसं पुढं ती packing machine गेलेली आहे. तर अशा पद्धतीने बीड पस्तोर जाणार आहे पॅकिंग करत करत. तर नेक्स्ट व्हिडिओ आपण लवकरच बनवणार आहोत. तोपर्यंत नमस्कार. आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.